पश्चिम बंगालमध्ये 2010 नंतर जारी करण्यात आलेली ओबीसी प्रमाणपत्र मागासवर्ग आयोगाच्या नियमानुसार दिली गेली नाहीत असं सांगत ही प्रमाणपत्र रद्द करण्याचा महत्त्वाचा आदेश आज कोलकाता उच्च न्यायालयानं दिला. आज हा निर्णय देताना उच्च न्यायालयानं 2010 नंतर तयार केलेल्या सर्व ओबीसी याद्या रद्द केल्या आहेत. मात्र या प्रमाणपत्राच्या आधारावर देण्यात आलेल्या नोकऱ्या सध्या सुरक्षित असल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे. पश्चिम बंगाल मागासवर्गीय कल्याण आयोग कायदा 1993 नुसार या याद्या तयार कराव्यात आणि या याद्या विधानसभेत मंजुरीसाठी ठेवाव्यात असा आदेश देखील न्यायालयानं दिला आहे. न्यायमूर्ती तपब्रत चक्रवर्ती आणि राजशेखर मंथा यांच्या खंडपीठानं राज्यातील ओबीसी प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर हा निकाल दिला. वर्ष 2010 पासूनची सर्व ओबीसी प्रमाणपत्र रद्द करण्याचा न्यायालयाचा निकाल हा सत्ताधारी तृणमूल काँग्रेस सरकारला मोठा धक्का आहे. तृणमूल काँग्रेस सरकारच्या राजवटीतच ही प्रमाणपत्र देण्यात आली होती. ममता बॅनर्जी यांनी 118 मुस्लिम जातींना काही सर्वेक्षण न करता ओबीसी आरक्षण दिलं होतं. याविरोधात न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. त्यावर न्यायालयानं हा निर्णय दिला अशी प्रतिक्रिया भाजपा नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिली आहे. ओबीसींना न्याय देणाऱ्या या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो असं शहा यांनी म्हटलं आहे.
ने ओबीसी का रिजर्वेशन दे दिया. कोई कोर्ट में गया, कोर्ट ने इसका संज्ञान लिया और 2010 से 24 के बीच में जितने सर्टिफिकेट इश्यू हुए हैं इसको अभी स्थगन आदेश देने का काम हाईकोर्ट ने किया है. ममता बनर्जी पिछड़े वर्ग के रिजर्वेशन के ऊपर अपने वोट बैंक के लिए डाका डालकर वो रिजर्वेशन मुस्लिम जातियों को देना चाहती है.